चंद्रकांत पाटलांकडून उद्धव ठाकरेंचं कौतुक, भाजपकडून उद्धव ठाकरेंना साथ. चंद्रकांत पाटलांच्या विधानामुळे चर्चांना उधाण. लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या पक्षाने 9 जागा जिंकल्या, मात्र त्यांचं कौतुक केलंय ते भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटलांनी.
सगळ्यात जास्त मेहनत माझं म्हणणं आहे की उद्धवजींनी घेतली लोकसभेमध्ये. मला म्हणजे एक मित्र आहे नात्याने मला मनामध्ये अशी भीती वाटायची, कारण काही ना काही आजारपणं ही सगळ्यांनाच असतात, तशी त्यांची पण आहेत, पण ते खूप फिरले, त्यांना 9 मिळाली.
चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरेंचं कौतुक करून थांबले नाहीयेत, तर माझे मित्र असंही म्हणाले.
आपण पाहिलं असेल, माझे वडील म्हणून नाही आणि नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अध्यक्ष म्हणून नाही, पण जेवढं कौतुक होतंय मला वाटतं देशभरातून होतंय. काल आपण पाहिलं असेल शिरोमणी अकाली दलचे बादल साहेब आहेत, त्यांनी देखील कौतुक केलं. मेहनत उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तींनी अफाट केलेली, आमच्यासोबत सगळे शिवसैनिकांनी केली, जे आमचा परिवार आहे आजूबाजूला आपण बघताय त्यांनी केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर भाजप एवढा मोठा पक्ष, जगातला सर्वात मोठा पक्ष वगैरे सगळं काही आमच्या अंगावर आणून आमचा पक्ष जसा फोडला गेला, 40 आमदार गेले, 12 खासदार गेले, अनेक नगरसेवक तोडले गेले, यंत्रणा फोडली गेली आणि तरी देखील ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या आम्ही आमच्या बळावर आणलेल्या आहेत आणि अर्थात मित्रपक्ष आणि लोकांच्या प्रेमामुळे आलेल्या आहेत.
भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांकडून उद्धव ठाकरेंचं कौतुक झालं, मात्र शिवसेना शिंदे गटाला हे रुचलेलं नाहीये. त्यांनी चंद्रकांत पाटलांवरच निशाणा साधलाय.
चंद्रकांत दादाला सांगेल की असं जर पक्षासाठी जर एखादा आजारी माणूस जात असेल तर आपणही आपला भाग सोडून इतर भागात सुद्धा प्रचाराला गेलं पाहिजे होतं. इतरांचा प्रशंसा करताना आपणही त्या ताकदीने काम करतो हे लोकांना दाखवून दिलं पाहिजे होतं.
युती तुटल्यानंतर भाजप आणि शिवसेनेमधला वाद टोकाला पोहोचला. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले. जाहीर सभेत एकमेकांची उणीदुणी काढण्यात आली. असली नकली शिवसेनेपर्यंत वाद पोहोचला. मात्र पहिल्यांदाच भाजपच्या एका मंत्र्याने थेट उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं. तेव्हा लोकसभा निकालानंतर चंद्रकांत पाटलांनी उद्धव ठाकरेंना घातलेली ही साथ तर नाहीये ना? ठाकरे आणि भाजपचं मनोमिलन होणार का? चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरेंना टाळी दिली आहे का? अशा अनेक चर्चा राज्याच्या राजकारणात रंगतायत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.